अफलातून भांडणं या आजच्या एपिसोडमध्ये पाहायला मिळते. म्हणजे सूरज आज इरिनाला तिच्या तालावर डान्स करायला लावणार आहे. इथून पुढे नक्की मैत्री होणार आहे की अजून दुश्मनी वाढणार आहे?
किंवा असं.
ठामपणे आपलं मत मांडू शकते किंवा बोलू शकते असं तिचं एक व्यक्तिमत्व आहे. गेल्या चार पाच दिवसांपासून कोणीही कोणावर हात उचलला नव्हता, धक्काबुक्की केली नव्हती. नमस्ते, मी रुचिका भोंडवे, Star Vishwa तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. Bigg boss marathi नवीन पर्वमध्ये आजच्या भागामध्ये नेमकं काय काय होणार आहे, कोणत्या पाच गोष्टी आहे हे आपण आपल्या आजच्या एपिसोडमध्ये पाहतोय. नंबर एक, सगळ्यात आधी तुम्हाला आर्या आणि जान्हवीची अफलातून भांडणं या आजच्या एपिसोडमध्ये पाहायला मिळते. मी अफलातून शब्द यासाठी वापरतेय की गेल्या चार पाच दिवसांपासून कोणीही कोणावर हात उचलला नव्हता, धक्काबुक्की केली नव्हती, पण आज मात्र आजच्या एपिसोडमध्ये जान्हवी आणि आर्यामध्ये थोडीशी धक्काबुक्की होतीये. आणि यामध्येच बोलत असताना बोट वगैरे वर करून सांगते की तू बिग बॉस मध्ये कशी राहतीये हे पहा, मी नक्कीच पाहते. त्यावरती आर्या सुद्धा म्हणतेय चल हट वगैरे, म्हणजे तिच्या तिच्या भाषेमध्ये तिचा संवाद चालू आहे. आणि या दोघींमध्ये आता इथून पुढे नक्की मैत्री होणार आहे की अजून दुश्मनी वाढणार आहे हे मात्र आपल्याला आजच्या एपिसोडमध्ये पाहायला मिळेल. नंबर दोन, तुमच्या सगळ्यांचा लाडका सूरज जो आतापर्यंत शांत आपल्याला पाहायला मिळाला, म्हणजे गेल्या दोन दिवसापासून थोडासा ऍक्टिव्ह होताना आपल्याला दिसतोय, त्या सूरजने म्हणजे कधीही न बोलणारा तो सूरज आज मात्र इरिनाला, म्हणजे जिला थोडंफारच मराठी येत आहे, जास्त मराठी तिला बोलताही येत नाही, त्या इरिनाला आपल्या अस्सल स्वॅग स्टाईलने तो डान्स करायला शिकवतोय. म्हणजे सूरज आज इरिनाला तिच्या तालावर डान्स करायला लावणार आहे आणि कोण किंग कोब्रा आहे, कोण टायगर आहे, असा छान सुंदर संवाद इरिना आणि अर्थातच सूरज या दोघांमध्ये चाललेला आहे. पण येस, ही खूप मोठी गोष्ट आहे त्या सूरज बद्दलची की सूरजने चक्क इरिनाला त्याच्या स्वॅग स्टाईलने आज छान डान्स करायला शिकवलेला आहे. तो कसा डान्स करायला शिकवतोय, इरिना तिचा ऐकते का नाही, या सगळ्या गोष्टी आजच्या एपिसोडमध्ये नक्की पहा. नंबर तीन, नंबर तीन ला आपण पाहतोय की अगदी पहिल्या ते दुसऱ्या दिवसापासूनच अरबाज आणि निकी या दोघांचं प्रेम प्रकरण चालू होणार आहे की नाही, गॉसिप्स काय काय होतात, या सगळ्या गोष्टी एकीकडे चालू असतानाच आज किचन मध्ये एकीकडे जान्हवी आज किचन मध्ये एकीकडे जान्हवी थांबलेली आहे, एकीकडे निकी, या दोघांमधला संवाद चालू आहे. आणि ह्या दोघींमध्ये बोलणं चालू असताना पुढारी, जो सगळ्यांचा लाडका पुढारी आहे घनश्याम, त्याची एंट्री होती आणि तो येता येता म्हणतोय की दादा मला एक सुंदर वहिनी हवी आहे. ते छान गाणं आहे, ते गाणं म्हणत म्हणत तो येतोय. त्यावरती निकी म्हणते यार कोणी चालू केलं हे आणि काय आहे हे वहिनी वगैरे, असं तिचं थोडंफार बोलणं चालू आहे. त्यावरती जान्हवीचा रिप्लाय असा आहे, हे सगळं जे अरबाज आणि निकी तुमचं प्रेम प्रकरणाचं जे काय आहे ते खऱ्या अर्थानं बिग बॉसनीच चालू केलेलं आहे, तुम्हाला चिडवायचं वगैरे वगैरे वगैरे. पण आता मात्र घनश्यामच्या या बोलण्यावरून या दोघांमध्ये प्रेम प्रकरण चालू होणार आहे की नाही, किंवा या दोघांमध्ये नक्की चालू काय होणार आहे, किंवा जान्हवीला निकीच्या बोलण्याचं काही वाईट वाटणार आहे का, जान्हवी निकी सोबत असणार आहे का, या सगळ्या गोष्टी सुद्धा तुम्हाला आजच्या एपिसोडमध्ये पाहायला मिळतील. कोकण हार्टेड गर्ल, तुमच्या सगळ्यांची लाडकी कोकण हार्टेड गर्ल, जिचं इंस्टाग्राम अकाउंट आपण जर पाहिलं किंवा असं ठामपणे आपलं मत मांडू शकते किंवा बोलू शकते असं तिचं एक व्यक्तिमत्व आहे. पण सध्या बिग बॉस मध्ये पाहायला गेलं तर आपल्याला कोकण हार्टेड गर्ल जी आहे ती खूप शांत, संयमी आणि सुसंस्कृत, संस्कारी वागताना आपल्याला दिसतीये. तर आणि अर्थातच ती एक दोन दिवसांपूर्वी रडली सुद्धा होती. आजच्या एपिसोडमध्ये सुद्धा आर्या सोबत बोलताना ती रडताना दिसतीये. म्हणजे का रडतीये त्याच्या पाठीमागे सुद्धा कारण आहे. ती म्हणतीये, ती तिचं असं म्हणणं आहे की मी घरी भांडी कधीच घासलेली नाही, मला भांडी घासण्याचा फोबिया वगैरे आहे, तरी सुद्धा मी या बिग बॉसच्या सेटवर येऊन छान भांडी वगैरे घासतीये, मला घासावी लागतात, मी कोणाला काही कंप्लेंट करत नाही. आणि आर्याला ती तेच त्याच गोष्टी समजावून सांगतीये की तुला सुद्धा थोडासा संयम बाळगावा लागेल किंवा मत मांडणं हे चुकीचं नाहीये किंवा मत मांडलंच गेलं पाहिजे, पण तुला तू भांडत जाऊ नकोस किंवा खूप भांडणं करण्यासाठी आपण इकडे आलेलो नाहीये, तुझं वय नाहीये वगैरे, अशा खूप साऱ्या गोष्टी ती कोकण हार्टेड गर्ल आर्याला समजावून सांगतीये आणि त्या दोघांमधला संवाद चालू होतोय. पण आर्याचं जे वेगळं मत आहे तेच कोकण हार्टेड गर्लचं असेल असं नाहीये. पण हिचं आर्या ऐकणार आहे का नाही, का दोघींमध्ये भांडणं होणार आहेत, का दोघींमध्ये छान मैत्री होऊ शकते किंवा एखादा ग्रुप फॉर्म होऊ शकतो, हे कदाचित आजच्या एपिसोडमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. त्यानंतर आहे आज आर्या तुमच्या सगळ्यांसमोर, ती आपल्या सगळ्यांना माहिती आहे नऊवारी साडी फेम आहे आणि अर्थातच तिचा तो रॅप जो होता तो खूप छान व्हायरल झाला होता. आणि अर्थातच ही रॅपर आज बिग बॉसच्या घरामध्ये सुंदर असा रॅप करणार आहे सिच्युएशनला धरून की कसं ठामपणे उभं राहायचं, बिग बॉसमध्ये कसं लढायचं किंवा स्वतःला मोटिवेट कसं करायचं, एकंदरीत अशा टाईपचा तिचा सुंदर असा रॅप आज बिग बॉसच्या घरामध्ये पाहायला मिळणार आहे. तर या चार ते पाच गोष्टी आहेत ज्या की आजच्या एपिसोड्समध्ये पाहायला मिळतील. पण नक्कीच सांगेल ह्या हे सगळे क्लूज मी तुम्हाला दिलेले आहे, पण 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 आजचा एपिसोड बघायला मात्र नक्कीच विसरू नका. Thank you so much.